श्री स्वामी समर्थ. दुर्गा माता की जय. जय लक्ष्मी माता. श्रीसूक्त हे ऋग्वेदातील अत्यंत पवित्र स्तोत्र आहे. यामध्ये महालक्ष्मीची स्तुती करण्यात आली आहे. हे स्तोत्र पठण केल्याने घरात समृद्धी, आरोग्य, सुखशांती आणि धनधान्याची वृद्धी होते असे मानले जाते. श्रीसूक्ताचे पठण हे दिवाळी, शुक्रवार, पौर्णिमा व इतर शुभमुहूर्तावर केल्यास विशेष फलप्राप्ती होते. हे स्तोत्र धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, सौभाग्य आणि चिरसंपन्नतेसाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. जय लक्ष्मी माता. श्रीसूक्त प्राकृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. प्रस्तावरुचा हिरण्यवर्णादी संस्कृती पंधरा पडा करते चार ऋषी त्यांना जाना आनंद कर्दम. इंदिरा सूत चिकलित भावे याते नमोनिया देवता कथिल्या दोन अग्नी श्री नमितो तया. अनुष्टुप छंद या सूक्ता नमू हे बीज श्री नमू नमू शक्ती सदा बीज ह्रीम जाना कीलका नमू. क्लीम कील जपू येथे श्रीम ह्रीम क्लीम हो मंत्रकी घृतेक्तादी देऊ पंधराची दिनी दिनी. शुद्ध सत्व सद्योगी उद्योमी यत्न जो करी तयानी पडावे हे सुक्त जाधन कामना. हरिओम सुवर्णा सारिखा रंग हिरवा शालू शोभतो गळा मोत्यांची या माळा चंद्रभीमा सम श्रीमुख. देवी लक्ष्मी सुखे येई पूजा ही मम स्वीकारी अग्निदेवतीला आणि आहुती स्वीकारी मुखी. उपयुक्त मला लक्ष्मी देवोती गोधने मला अश्वहत्ती रथा रत्ना दासदासी निवासीही. सेना घोष निनादू दे अरींना त्रास होऊ दे बोलावितो तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा. स्मितहास्य तुला शोभे झळाळी वसना तुझ्या तृप्ता तू तृप्तिदात्री तू दयाद्रे तू येई ग्रही. पद्मी शोभा दिसे तुझी पद्मवर्णही शोभतो चंद्रानने यशोदात्री उज्ज्वलतोषदायिनी. त्रिलोका देवताना तू पोशीशी सुख देऊनी तुझ मी नमितो लक्ष्मी शरणागत मी तुला. अलक्ष्मी मम नाशी तू मागतो दान दे दये सूर्य तेजते देवी तपस्याधिक जे असे. तयानी शोभतो वृक्ष बिल्व जो तुझला प्रिय फळे त्याची तुझ्या आती जरा जी नाशिती स्वये. अज्ञान मालवी तीजी संकटे दुर्घटे महा स्वये येवो मला देवो कुबेर श्री कीर्ती चिन्मनी. राष्ट्रोत्कर्ष तसा साधी राष्ट्रीया जन्म घेत मी महागाई निर्वी देवी नुर्वी दैत्य नामही.
कीर्ती दे वाढवी सारे घरी गडगंज तू करी. ईश्वरी सुंदरी नाशी अलक्ष्मी तू क्षुधातुर्षा. चंचला तू दुराधर्षा पुष्टा तू गजगामिनी. स्वामिनी पंचभूतांची येई मी तुझ आळवी. मनीषा कामना सत्ते लाभोत मजला सदा. गोदुग्धाते अन्ने यशश्री यासी आश्रयो. मिळो माझा दयाद्रे तू दयादानेही दे मला. कर्दमा तू प्रजा देई मज माझीच तू रहा. श्रीदेवी राही गेही कुली माझ्या वसो सदा. माता मालावी वरो पद्मे पद्ममालिनी मी नमी. पर्जन्य वर्षवी स्निग्ध चिखलिता राही गही. मातेसी राहावी गेही कुली माझ्या वसो सदा. दयाद्रे पुष्करणे पुष्टे पिंगले पद्ममालिनी. अग्निदेवी तिला आणि जी चंद्राधिक उज्ज्वला. वेत हाती सुवर्णांचा दंडही धरते करी. हेममाला गळा शोभे सूर्यतेजही थे पिके. अग्निदेव तिला आणि बोलवी तिजला इथे. उपयुक्त मला देवी दासदासीही लाभू दे. गोधने अश्व लाभू दे रथ हत्ती तसे मला. स्वातंत्र्य रामराजांचे राष्ट्र राष्ट्रांशी लाभू दे. शांती तुष्टी तशी पुष्टी सर्वांसी सुख लाभू दे. मोक्ष सर्वां मिळो तेवी विश्व हे ज्ञानयुक्त हो. शुद्ध स्वस्थ जो भक्त उद्योगी रतला सदा. तयानी पडावे हे सुक्त जाधन कामना. तथास्तु इति शुभम.
यासारखी अधिकाधिक स्तोत्रे ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.